आणि आदल्या रात्री ते कामाला आल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यातला एक मजूर कामाला गेला आणि उरलेले तीज म तीन मजूर त्या ठिकाणी भागेश्वर मंदिराचे इथं वारोळे यांच्या घरी ते थांबले होते वास्तव्यास आणि अचानक त्यातलं एक माणूस म येत असल्याचं लक्षात आलं आणि त्यातले दोन त्याचे मित्र हो त्या ठिकाणी मिळून आले नाहीत त्यामुळं आम्हाला असं सांगण्यात आलं की बाबा त्यांनीच काहीतरी घातपात करून पळून गेले आहेत असं आम्हाला सांगण्यात आलं परंतु ज्यावेळेस आम्ही पूर्ण खात्री केली आणि डॉक्टरांना ज्यावेळेस आपण साठी ज्यावेळेस आपण इन्क्वेस्ट पंचनामा करून डॉक्टरांसमोर ती बॉडी नेली त्यावेळेस असं लक्षात आलं की त्याचा तो गळफास घेतलेला आहे मग आम्ही पूर्ण जे आमच्याकडे तिथं हजर त्यांचा मित हो एक मित्र होता त्यानंतर जे ठेकेदार होते त्यांच्याकडे चौकशी केल्यास असता लक्षात आलं की बाबा त्यांनी गळफास घेतला होता आणि स्वतः तो गळ्याची दोरी वगैरे सोडवली होती एकंदरीत मग तो बाबा पोस्टमॉर्टम मध्ये देखील तो गळफास घेऊनच मयत झाल्याचं त्यामध्ये निष्पन्न झालेलं आहे पोलीस पण त्या ठिकाणी पोहोचले त्यावेळेस तो गळफास घेतलेला होता नाही ऑलरेडी त्याला सोडवला होता ह्यांनी आ, परंतु ज्यांनी सोडवलं ती माणसं त्या ठिकाणी नसल्यामुळे थोडस आपल्याला ती माहिती मिळाली नाही वेळेवर त्यामुळे आपल्याला असा समज झाला की बाबा त्याच्यामध्ये काय घात त्याला काढला ते दाखवून पडून गेले होते हा म्हणजे त्यातला एक जण तिथं नव्हता आणि नंतर आल्यानंतर आप आपल्याला त्यांनी सांगितलं की साहेब असं असं झालं होतं परंतु मी थोडंसं घाबरलो लगेच बोललो नाही तुम्हाला परंतु नंतर त्यांनी ती गोष्ट क्लिअर केली की साहेब यांनी नाही स्वतः सोडवलेलं नाही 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 तसा काही विषय नाही पोस्टमॉर्टम मध्ये ते गळफाच असल्याचं क्लिअर झालं ज्या खोलीत तो आढळून आला त्या ती खोली त्याची भाड्याने घेतली होती सांगतो ते जे ठेकेदार आहेत त्या ठेकेदारांनी ती बऱ्याच दिवसापूर्वी ती खोली भाड्याने घेतली होती परंतु ते त्याच्यामधले कस्टमर वेळच्या वेळ चेंज करत होते म्हणून त्याबद्दल त्यांनी पोलीस स्टेशनला माहिती देणं अपेक्षित होतं परंतु एक रात्र एक रात्रीपूर्वीच ते आल्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली नव्हती त्यामुळे आपल्याला ती माहिती मिळू शकली नाही पोलीस परिसरात दर या इतर दर भाड़े तर दा, दा, आ, मी यापूर्वी देखील आपल्या नारंगामधील मधील सर्व पत्रकार बंधू यांच्या माध्यमातून मी नारंगाव मधील नागरिकांना आव्हान केलेलं आहे की तुम्ही जे भाडेने लोक ठेवताय त्यांचे तुम्ही कागदपत्र घेत नाहीये त्यांचं कुठल्याही प्रकारचा डाटा ठेवत नाहीये त्यांचा भाडे करार घेत नाही पोलीस स्टेशनला त्याबाबत माहिती देत नाही जर भविष्यात पुन्हा असं कोण बाहेरून आलं बाहेर राज्यातून आलं बाहेर बाहेरील जिल्ह्यातून आलं आणि त्यांनी जर अशा प्रकारची घटना करून गेले तर त्याला सर्वस्वी खोली मालक हे त्यांना त्यामध्ये जबाबदार धरलं जाईल त्यांना कायदेशीर जो भाडे आहे आपल्याला त्याची माहिती न दिल्याबद्दल आपण गुन्हा दाखल करणार त्यांच्यावर जो मृत्यू व्यक्ती होता ज्या ठिकेदारकडून थांबला होता था। त्याच्यावर कारवाई केली माहिती दिली अजून सध्या तरी आपण त्यांच्यावरती कारवाई केलेली नाही कारण त्यांनी सांगितलं होतं की काल रात्री आणि आम्ही भाडे करार करून घेणार होतो त्यामुळे आपण त्यांच्यावर कारवाई केलेली नाही परंतु त्यांनी जर आपल्याला खरोखर त्यांचे कागदपत्र घेतले आहेत अगर कसे त्यांनी जर कागदपत्र त्यांच्याकडनं घेतली असतील तर मग आपण त्यांना एक प्रकारचा आपण विचार करू परंतु त्यांनी जर कागदपत्र घेतली नसतील तर आपण त्यांच्यावरती कारवाई करणार तो मेंटली डिस्टर्ब होता आणि व्यसनाच्या हारी गेला होता असं एकंदरीत निष्पन्न झालेलं